प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून एकावन्न मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची मिनी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की मिनी लोकल. प्लॅटफॉर्म क्रमांक प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आलेली लोकल बारा वाजून छत्तीस मिनिटांची हार्बर लाईनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी बारा डब्यांची मिनी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन की लोकल हार्बर लाइन से छत्रपती शिवाजी. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून एकावन्न मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची मिनी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की मिनी लोकल. प्लॅटफॉर्म क्रमांक.
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन
तेरे साथ साथ ऐसा कोई नूर आया है, चांद तेरी रोशनी का हल्का सा एक साया है, तेरी नजरों ने।
ही ट्रेन कुठे थांबते का?
कधी थांबली आहे का?
अय्या, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता?
नाही, मी नाही ओळखत तिला.
ओळख ही आठवणीसारखी असते, धूसर होत जाते.
इथे कोणीच कोणाला ओळखत नाही, तरी पण आपल्यामध्ये काहीतरी साम्य आहे.
डब्बा पूर्ण भरला होता तरी असं रिकामं का वाटतं?
बाहेर तर फक्त काळोख आहे, जणू काही थांबलेलं आहे सगळं.
कधी कधी प्रवास बाहेरचा नसतोच, आतला असतो.
आणि जर आत अंधार असेल तर?
मग त्यात डोळा लावून बसावं लागतं, तेव्हा कुठेतरी काहीतरी उमगतं. मी माझ्या मुलाला घरातून हाकलून दिलं, प्रेमविवाह केला म्हणून. काय हे?
आई, मी लग्न केलंय.
अरे दिसतंय मला, पण कोण ही?
अगं आई, एकदा समजून तर घे तिला.
काय समजायचं? आपल्या घराण्यात कोणी असं केलंय का रे?
अगं आई, आता पहिला जमाना नाही राहिलाय.
अरे जमाना बदलला म्हणून आपणही बदलायचं? आणि ह्या रीतीभाती अजिबात नाही मला चालणार, अजिबात नाही चालणार मला.
हे देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
चालतं हो माझ्या घरात.
देवा तू सांगना कुठं गेला हरवूनी, लेकराची आन तुला अवतार आता तरी.
समजावेत मी त्याला, थोडा वेळ मिळेल मला समजवायला, पण पण वेळेनेच माझ्याशी संबंध.
अंधारल्या दाही दिशान बेजारल मन, उर जळून निघाल बघ कर पाल मन, आता तरी बघ भारीत.
ती माझी ताई रोज कॉल करायची. हॅलो, हा ताई बोल.
हा अगं तू कुठे आहेस?
अगं मला कॉलेजला जायला लेट होते, तू का सारखी कॉल करतेस मला?
अगं
अगं मी कधीपासून कॉल करतेस, तू काही खाल्लंस की उपाशी आहे?
हो मी खाल्लं, हो मी खाल्लं, मी ठेवते फोन.
दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
त्या दिवस मी बिझी म्हटलं. तो तिचा शेवटचा मेसेज होता, thank you for everything.
जीव पेटला. याच साठी का मी जन्म घेतला? दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.
मी तो वाचला नाही वेळेत. तिचं आयुष्य तिथेच संपलं.
एक विद्यार्थिनी कायमची शांत बसायची. मी एकदा तिला ओरडलो, श्रेया हे बघ काय किती मार्क पडले तुला, पहिला बघ काय गेल्या वर्षी किती गुण तुला भेटलेले, किती छान भेटलेले, काय प्रॉब्लेम होता तुला, काय प्रयत्न केला, कितींदा तुझ्या आईला फोन केला मी, श्रेयाला मला सांगा भेटायला, का नाही भेटला तू? आणि किती हुशार मुलगी होती, तुला या वर्षी काय
धागे उरले मागे उसासे सुना काळजाचे, विरले सारे नशिबी आले निखारे उरी वादळाचे, रुतले जिव्हारी बसले निवारी, विझले सुखाचे दिवे, सुटले धागे उरले मागे उसासे सुन्या काळजा.
एकदा पण येऊन तुला मला भेटला का? तिचं मन तुटलं. काही दिवसांनी तिच्या आईचा कॉल आला. काही दिवसांनी तिच्या आईचा रडत कॉल आला. मी उचलला नाही, पण तिच्या आईकडून तिच्या आत्महत्याचं कळलं. मी चुकलो.
बरोबर आहे तुमचं. इथे प्रत्येकानेच लास्ट कॉल मिस केला. मी माझ्या बाबांशी भांडलो, मोठा आवाज केला. त्यांनी मला थांबायला सांगितलं आणि मी म्हणालो, अहो तुम्ही आज का घेऊन आलाय?
मी माझ्या पैशाने
अहो आज आईचा वाढदिवस होता ना, आज प्यायची काय गरज होती तुम्हाला?
मला नको.
जाऊन शांतपणे बसा. पाहुणे आले, दंगा करू नका, तिकडे जाऊन शांतपणे बसा तुम्ही. बाबा, तुम्ही तिकडे जाऊन शांतपणे बसा. ए!
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
मेलास तरी मला फरक नाही पडत. नेमकं नेमकं त्याच दिवशी त्यांचा अपघात झाला. त्यांचा शेवटचा कॉल माझ्यासाठी आला होता.
संसाराचा गाडा हा
शेवटचं बोलायचं होतं त्यांना माझ्याशी.
वटामंदी जरी कणा वाकला, घडभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या गाया अवघड हाय गड्या.
तो कॉल मी कट केला.
हा कॉल हा कॉल शेवट कॉल करण्यासाठी आहे.
पण कशासाठी कशासाठी आता कॉल? माफीसाठी?
की स्वतःला समजवण्यासाठी.
आपण स्वतःला समजून घ्यायचं असतं, आपण काय गमावलंय ते.
जी कुठेतरी ऐकते तिच्या आत्म्याला पोचायला हवं.
मला वाटायचं माणसं जातात, पण त्यांच्या आवाजांचं काय?
आवाजही ऐकतो, वाट पाहत असतो एखाद्या होची, माफ करची.
मी मी माझ्या बाबांचा चेहरा आठवतो आणि ते मला माफ करतायत असं वाटतंय.
इथून पुढे जायचं आहे, पण आता मनात काही शांतता आहे.
माझ्या मुलाने लिहिलं होतं, आई तू मला नाही समजलीस, पण मी तुला समजून घेतलं. आणि ते शब्द आज पोहोचलेत माझ्यापर्यंत.
कधी कधी आयुष्य क्षणभर थांबतं, जेणेकरून आपल्याला पुढे निघताना हलकं व्हावं असं वाटतं.
म्हणजे म्हणजे आपण माफ केलं आणि माफी मागितली, दोन्ही बाजू एकत्र आल्या.
आणि ही ट्रेन आता थांबेल?
नाही, ही आता पुढे जाईल आणि आपण आता सगळे तयार आहोत.
प्रवास संपतो तेव्हा नव्याचा आरंभ होतो.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची.